आज राजेंद्र मस्के मित्रमंडळाच्या वतीने मराठवाडा केसरी बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या बैलगाडा शर्यतीचे मुख्य पारितोषिक ट्रॅक्टरसह लाखो रुपयांचे बक्षिसे होते. तसेच या बैलगाडा शर्यतीत सहभागी होण्यासाठी पंचक्रोशीतील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना राजेंद्र मस्के यांनी आगामी विधानसभा निवडणुकीविषयी त्यांनी सूचक विधान केलं आहे. पाहूया काय म्हणालेत राजेंद्र मस्के.
आता तुम्ही स्टेजवरती पाहताय, मी त्या ठिकाणी गाडा लावलेला आहे वरती, पण त्याला बैल नाही. गाडा धावणार आहे हे नक्की, बैल कुठला लागेल हे सांगता येत नाही, परंतु गाडा यावेळेस धावणार आहे हे निश्चित आहे,
म्हणजे विधानसभेत आपला गाडा धावणार.
शंभर टक्के धावणार.
नक्कीच, परंतु अजून अ, पक्ष ठरलेला नाही असंच तुम्हाला म्हणायचं?
नाही नाही, पक्ष मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहे, जबाबदार पदाधिकारी आहे. मी माझ्या पक्षाला, माझ्या नेत्याला याबद्दल, विधानसभेच्या उमेदवारीबद्दल सतत बोलत आलेलो आहे, भेटत आलेलो आहे. त्यांनी देखील त्यांच्या स्तरावरती प्रयत्न सुरू आहेत. परंतु आता राज्यामध्ये जो महायुती या ठिकाणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये तीन पक्ष एकत्र आलेले आहेत, त्याच्यामुळं कुठली जागा कुणाला सुटल हे अनिश्चित आहे. परंतु भविष्यामध्ये आमचे नेते पंकजाताई मुंडे यासाठी आमच्या आमच्यासाठी प्रयत्न करतायत आणि नक्कीच त्या ठिकाणी त्यांना यश येईल आणि बीड विधानसभा मतदारसंघ त्या या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाजूने सोडून घेतील असं आम्हाला अपेक्षा आहे.
मागच्या वर्षी
मागच्या वर्षी बैलगाडी शर्यतीसाठी आदरणीय आमच्या नेत्या पंकजाताई आणि राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब हे उपस्थित होते आणि त्यांनी या ठिकाणी बावनकुळे साहेबांच्या सोबत सांगितलं होतं की राजेंद्र मस्केंना बीडमधून या ठिकाणी निवडणूक लढवायची आहे आणि मग त्यावेळेस पक्ष काय निर्णय घेईन ते मला माहिती नाही असं ते बोलले होते, परंतु माझा उमेदवार हे राजेंद्र मस्के असेल असं त्यांनी स्पष्ट संकेत त्यावेळेस दिले होते आणि ते बरोबर आहेत आणि ते संकेत डोळ्यासमोर ठेवूनच या ठिकाणी आम्ही त्याची रचना या ठिकाणी केलेली.